बापूंनी विषय मांडल्यामुळं आमचे बापूंनी सत्कार करून पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये आमचं स्वागत केलं, त्याबद्दल फक्त 2च मिनटं बोलतो आणि मग पुढच्या मान्यवरांकडे माईकची धुरा सोपवतो. मागच्या 15 दिवसापूर्वी जे काही घडलं ते वाडीतील सगळ्यांना माहीतच आहे. या वाडीचं कुलदैवत श्री ज्योतिबा या मंदिराची पायाभरणी व्हावी हा गेल्या 2 वर्षापासूनचा सगळ्यांचं स्वप्न होतं, सगळ्यांची मागणी होती. आणि या मागणीच्या गैरसमजातून या मंदिराच्या कामासाठी आमचा जो काही गैरसमज करून आम्हाला नेण्यात आलं, त्याच्यानंतर अण्णांच्या माध्यमातून असेल, पप्पांच्या माध्यमातून असेल, बापूंशी पुन्हा जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा आमचा एकमेव हट्ट होता, जसं की मगाशी महादेव झंझने अण्णा यांनी सांगितलं की आम्ही परवा बापूंच्याकडे हट्ट केला की बापू आम्ही हट्टाने हे काम तुमच्याकडे मागतोय, या कामाला काही अडचणी आहेत असं अण्णांनी ज्यावेळेस सांगितलं, शेलार अण्णांनी, त्यावेळेस आम्ही म्हटलं की आपण ही अडचण आजच सोडवूया. त्याच दिवशी समाजाची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये जेव्हा ही अडचण सोडवली गेली त्यानंतर त्या मिटिंगमध्ये 2 दिवसात कामाच्या नियोजनाची तारीख, उद्घाटनाची तारीख आम्ही तुम्हाला सांगू असं जेव्हा आम्ही ग्रामस्थांना सांगितलं होतं, त्या शब्दालाही बापूंनी किंमत दिली. आणि आज या गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान, आपलं कुलदैवत श्री ज्योतिबा यांच्या मंदिराचं या ठिकाणी पायाभरणी समारंभ संपन्न झाला. आमचा जो काही हट्ट, आमच्या ग्रुपचा जो काही हट्ट बापूंनी या ठिकाणी पूर्ण केला, आमच्या ग्रामस्थ मंडळांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण केलं, त्यासाठी आम्ही पुनश्च एकदा बापूंचं आणि बाबांचं, आमदार साहेबांचं आणि सगळ्याच राजेगटाचं आभार मानतो. आणि आम्ही पुन्हा या राजगटाच्या बरोबरीने अगदी खांद्याला खांदा लावून लढायला अगदी तयार आहोत अशी ग्वाही देतो आमच्या ग्रुपच्या वतीने. आणि पुढील मनोगत श्री आमदार साहेब यांनी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज टाकवाची वाडीमध्ये